महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
अकोट फाईल पोलीस स्टेशन हद्दीतील नागरिकांना व रेल्वेतून उतरणाऱ्या प्रवाशांना चाकूच्या धाकावर लुटमार करणाऱ्या शेट्टी टोळीच्या पोलिसांनी मुसक्या आवळल्या आहेत. या कारवाईत सराईत 4 आरोपींना अटक करून त्यांच्याकडून लुटमार प्रकरणातील 19,000ची रोख रक्कम जप्त केली. फिर्यादी हेमंत भागीरथ मिश्रा, वयवर्ष 47, राहणार न्यू तापडिया नगर यांनी पोलीस स्टेशनला तक्रार दिली. ते आपातापा चौकातून दुचाकीने घरी जात होते. यावेळी हनुमान मंदिर लाडी सफेल येथे आरोपी संतोष उर्फ शेट्टी, ऋषिकेश बेले, रोशन श्रीपाठी, सुजय उर्फ कलर यांनी दुचाकी अडवून दारू पिण्याकरिता 5,000 रुपये मागितले. पैसे नाही असे म्हटल्यानंतर आरोपी संतोष उर्फ शेट्टी, त्याच्यासोबत असलेले ऋषिकेश बेले, रोशन त्रिपाठी, सुजय उर्फ कलर यांनी दुचाकीवर चाकूचा धाक दाखवून शिवीगाळ केले. जबरदस्तीने फिर्यादीच्या खिशातील पाकिट संतोष उर्फ शेट्टी याने काढले. त्यानंतर जीवे मारण्याची धमकी दिली. सदर घटनेचे गांभीर्य ओळखून पोलिसांनी एकूण 4 आरोपींना अटक केली. आरोपी संतोष उर्फ शेट्टी, पुरुषोत्तम एंगळ यांची अंगझडती घेतली. त्याच्या अंगझडतीमध्ये गुन्ह्यात वापरलेला एक चाकू व फिर्यादीचे HDFC बँकेचे क्रेडिट कार्ड व नगदी 8 रुपये असे मिळून आले. फिर्यादी मिश्रा यांना लुटल्यानंतर आरोपी संतोष उर्फ शेट्टी याने त्यांच्या खिशातील पाकिट काढले. त्यावेळी पाकिटमध्ये 1,500ची रोख रक्कम व HDFC बँकेचे क्रेडिट कार्ड, एका चिठ्ठीवर त्यांचा क्रमांक, पासवर्ड लिहिला होता. मोबाईलवर आलेल्या मेसेजमुळे त्यांच्या क्रेडिट कार्डमधून अकोट फैल येथील HDFC बँकेच्या ATMमधून 45,000 रुपयांचा विड्रॉलचा मेसेज आला. चारही आरोपींना न्यायालयीन कोठडी मिळाली. ही कारवाई SP Bachchan Singh, ASP Abhay Dongre, SDPO Satish Kulkarni यांच्या मार्गदर्शनाखाली PI Arun Pardeshi, police अंमलदार अनिस खान पठाण, प्रशांत इंगळे, योगेश काटकर, संतोष चिंचोळकर, हर्षल श्रीवास, इम्रान, गिरीश तिडके, अक्षय कोल्हे यांनी केले. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, समीर खान, अकोला.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.